तर बघा मैत्रिणींनो, मी आज माझ्या मुलीसाठी सकाळचा 4:30ला उठलेली आहे आणि 4:30ला उठून मी ते माझ्या मुलींना 6 वाजता जायचं होतं, म्हणून मी इथे त्यांच्यासाठी हे जी मोड आलेले मूगचं उसळ बनवलेलं आहे आणि पराठे बनवून दिलेले आहे. तर ते झटपट मी कशा प्रकारे बनवले तो व्हिडिओच आपल्यासोबत शेअर करत आहे. तर माझं हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ मी आपल्यासोबत शेअर करत राहील. तर बघा, मी पटकन अशी इथे जी उसळ आहे ती फोडणी देत आहे. तर मी सगळं कांदा, टमाटर, मिरची वगैरे सगळी चिरून घेतलेली आहे आणि पटकन ती उसळ मी इथे फोडणी देत आहे. आता ही मोड आलेली मूग आहे, तर हे हिरवे मूग आहे. तर बघा, हे थोडे आपल्याला जास्त खूप शिजवायचे नाही आहे, तर ते थाडीच आपल्याला उसळ बनवायचं आहे. तर मी इथे कांदा वगैरे, मिरची वगैरे सगळं टाकलेलं आहे आणि ते थोडं होईपर्यंत मी ते शिजेपर्यंत इथे मी कणिक मळून घेत आहे. तर बघा, मी इथे कणिक घेतलेली आहे आणि कणिक छान प्रकारे मळून घ्यायची आहे. जोपर्यंत आपला कांदा शिजत नाही तोपर्यंत आपल्याला इथे कणिक आपली भिजून होते. तर मग इथे कणिक झालेली आहे, कणिक भिजून झालेली आहे. नंतर मी इथे बघा कांदा पण शिजलेला आहे, त्यामध्ये टमाटर, तिखट, हळद आणि धने पावडर मी घातलेला आहे आणि छान प्रकारे ते मिक्स करून घेत आहे. आणि मिक्स करून घेतल्यानंतर जे मोड आलेले मूग आहे ते मी ते यामध्ये घालणार आहे. तर बघा, हे छान प्रकारे मोड आलेले आहे. मी इथे आदल्या दिवशी सकाळी ते मूग भिजायला टाकलेले होते आणि रात्री ते मी छान बांधून ठेवलेले होते, जेणेकरून छान सकाळी त्यांचे कोंब मस्त छान प्रकारे ते मोड आलेले आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे ही भाजी झालेली आहे, त्या हे सॉरी ही उसळ झालेलं आहे. तर आता बघा, इथे मी पराठे बनवून घेत आहे. तर बघा, आता इथे मी थोडं तेल घेतलेलं आहे आणि तेलाने छान तेल आतमध्ये घालून ते पराठे बनवून घेत आहे. तर बघा, हे त्रिकोणी आकाराचे मी इथे पराठे बनवून घेतले आहे आणि वरून पण तेल सोडून घ्यायचं आहे, छान ते पराठे तसेच्या तसेच टिफिनमध्ये राहणार आहे. आणि मुलांना पण थोडं आपण तेल मीठ घातल्यानंतर स्वाद छान लागतो, म्हणून मी अशा प्रकारे इथे पराठे बनवलेले आहे. तर बघा, माझे पराठे इथे बनवून झालेले आहे. 3-4 पराठे मी इथे बनवून घेतलेले आहे, कारण मला 2 मुलींचा टिफिन द्यायचा आहे. तर मी इथे 2 म्हणजे असे 4 पराठे बनवून घेतलेले आहे. तर बघा, आता हे पराठे झालेले आहे. आता भाजी पण आपली उसळ पण आपल्याला शिजलेलं आहे. आता मी इथे टिफिन भरून घेणार आहे. तर टिफिन भरून घ्यायचं आहे. तर मी इथे बघा, गरमच भाजी आहे, तर मी थोडी थंडी होऊ देणार आहे. आधी टिफिनमध्ये भरून थोडा टिफिन थंड होऊ द्यायचा आहे आणि त्यानंतर मी पॅक करून घेणार आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे झटपट अशी मी इथे उसळ आणि पराठेची रेसिपी आपल्यासोबत शेअर केलेली आहे. तर माझा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.